तर आजच यूट्यूबवर Hindustaan 24 Taas न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
अबरार मास्टर कच्छी यांची मानवी हक्क संरक्षण फेडरेशनच्या राष्ट्रीय कार्याध्यक्षपदी निवड. मानवी हक्क संरक्षण फेडरेशनच्या राष्ट्रीय कार्याध्यक्षपदी अबरार मास्टर कच्छी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. फेडरेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर मुनीर तांबोळी यांनी कच्छी यांना मुख्य कार्यालय पनवेल येथे नियुक्तीपत्र देऊन त्यांच्या पुढील वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. अबरार मास्टर कच्छी हे सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात अनेक वर्षांपासून सक्रिय आहेत. समाजातील विविध घटकांसाठी, विशेषतः अल्पसंख्याक आणि दुर्बळ घटकांच्या हक्कांसाठी त्यांनी सातत्याने आवाज उठवला आहे. त्यांच्या अनुभवाचा आणि संघटन कौशल्याचा फायदा फेडरेशनच्या देशव्यापी कार्याला निश्चितपणे होईल, असा विश्वास डॉक्टर मुनीर तांबोळी यांनी यावेळी व्यक्त केला. या महत्त्वपूर्ण नियुक्तीबद्दल बोलताना अबरार मास्टर कच्छी यांनी मानवी हक्क संरक्षण फेडरेशनचे आणि राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर मुनीर तांबोळी यांचे विशेष आभार मानले. ते म्हणाले, संपूर्ण देशभरातील नागरिकांच्या मानवी हक्कांचे संरक्षण करणे आणि त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी मी कटिबद्ध आहे. फेडरेशनने माझ्यावर टाकलेला हा विश्वास सार्थ ठरवण्यासाठी मी सर्वतोपरी प्रयत्न करेन आणि समाजातील पीडित व वंचित घटकांना न्याय मिळवून देण्यासाठी या पदाचा प्रभावीपणे वापर करेन. अबरार मास्टर कच्छी यांच्या नियुक्तीमुळे मानवी हक्क संरक्षण फेडरेशनच्या राष्ट्रीय स्तरावरील कार्याला अधिक बळकटी आणि गती मिळेल, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
तर आजच यूट्यूबवर Hindustaan 24 Taas न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.